नमस्कार मंडळी, राज्याचे मंत्री आणि हिंदू फायर ब्रँड नेते नितेश राणे यांनी काही दिवसांपूर्वी एक मागणी केली. ही मागणी अशी होती की विष्णूचा अवतार वराह त्यांची जयंती ही राज्यात मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात यावी. त्यासाठी त्यांनी राज्य सरकारला एक पत्रही लिहिलं आणि यात गैर असं काही नाही, कारण प्रत्येक हिंदू विष्णूच्या दहा अवतारांना मानतो आणि त्यापैकीच वराह हा एक महत्वाचा अवतार. तसं बघायला गेलं तर वराह हा अवतार हा सायंटिफिकली देखील फार महत्वाचा आहे, कारण वराह अवतारात भगवान विष्णू यांनी पृथ्वीला वाचवलं होतं. हिरण्यक्ष नावाचा राक्षस होता, त्याने पृथ्वीचं अपहरण केलं होतं आणि पृथ्वीला समुद्रात नेलं होतं, तिथे लपून ठेवलं होतं. त्यावेळेस विष्णू यांनी वराह अवतार घेतला आणि पृथ्वीचं रक्षण केलं. असं पृथ्वीचं रक्षण करणारा हा अवतार विष्णू यांचा तो वैज्ञानिक दृष्ट्याही सायंटिफिकली देखील फार महत्वाचा, कारण त्यातून तो एक संदेश देतो की पृथ्वीचं रक्षण हे प्रत्येकाने केलं पाहिजे. तर अशा या वराहाची जयंती साजरी करण्याचं नितेश राणे यांनी मागणी केली आणि त्या मागणीला राज्य सरकारने काय प्रतिसाद दिला हा पुढचा विषय, पण या मागणीच्या विरोधात जे कोणी लोक होती ती मात्र पुढे आली. आणि ही लोक का पुढे आली तर अर्थातच वराह म्हणजे डुक्कर आणि वराहाची जयंती साजरी करणार म्हणजे नितेश राणे किंवा हिंदुत्ववाद्यांचा काहीतरी वेगळा कट आहे असं त्यांना दिसणं स्वाभाविक आहे. कारण वराहाची जयंती साजरी केली तर मुस्लिमांच्या भावना दुखावतील, कारण मुस्लिमांच्या दृष्टीने वराह हा निषिद्ध आणि मग अशा या निषिद्ध प्राण्याची जयंती कशी साजरी होते, या सेक्युलर भारतामध्ये ही जयंती का साजरी होते असा प्रश्न या ढोंगी सेक्युलरवाद्यांकडून उपस्थित होणं स्वाभाविक आहे. त्यातही अनेक राजकीय पक्ष ही वराह जयंती साजरी होऊ नये म्हणून पुढे आलेले. आता अनेक राजकीय पक्ष जेव्हा मी म्हणतो तेव्हा त्यामध्ये उबाठा सेना असणं स्वाभाविकच आहे, कारण उबाठा सेनेने आपलं हिंदुत्व कधीच सोडून दिलेलं आहे. आणि त्याही पेक्षा मित्रांनो आता मुस्लिमांचं लांगून चालन करण्यात सध्या उबाठा सेना करत आहे.
मग ही कृती मुस्लिमांच्या विरोधात ठरू शकते हे मनात घेऊन त्यांनी हे अचानक सगळं का केलं, राज्य सरकारने हे का केलं? पुन्हा नितेश राणे यांच्यावर उद्धव ठाकरे यांचा विशेष राग आहे आणि असे नितेश राणे जेव्हा अशी मागणी करतात तेव्हा त्यात काहीतरी असणार हे उबाठा सेनेकडून गृहीत धरणं स्वाभाविक आहे. पण या मागणीला विरोध आपण केला तर हिंदू नाराज होतील याची अजिबात भीती उबाठा सेनेला नाहीये आणि त्यामुळे उबाठा सेनाने याला विरोध केला. आता उबाठा सेनेने अशा गोष्टीसाठी विरोध करायला कोणाला नेमलंय तर अर्थातच उपनेत्या सुषमा अंधारे यांना नेमलेलं आहे. कारण या सुषमा अंधारेंचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुषमा अंधारे ज्या वेळेस उबाठा सेनेमध्ये नव्हत्या त्यावेळेस त्या हिंदू धर्म, हिंदू देवदेवतांवर सातत्याने टीका करायच्या. इतकंच नाही मित्रांनो, तर हिंदू देवदेवतांवर त्यांनी अश्लाघ्य भाषेमध्ये टिप्पणीही केलेली आहे. मग त्यात प्रभू श्री श्री श्रीराम असतील, हिंदू देवी देवता असतील, संत असतील, तर याच अंधारेबाईंनी नितेश राणे यांना एक सल्ला दिला आणि तो सल्ला असा की ही वराह जयंती वराह अवतारात साजरी करा. आता इथे अंधारेबाईंना आपली मिश्किल वृत्ती दाखवून द्यायची, कारण वराह अवतारात येऊन कोणी वराह जयंती साजरी करत नाही. त्यांचं म्हणणं आहे की श्रीकृष्ण अवतारात श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते, मग वराह अवतारात वराह जयंती का साजरी केली जात नाही? याचं कारण अंधारेबाई यांना हिंदू धर्माबद्दल असलेलं अज्ञान आहे आणि त्या अज्ञानापोटी अंधारेबाई या सातत्याने हिंदू देवदेवता, हिंदू धर्मावर टीका करत असतात. पण हा सल्ला देताना अंधारेबाई एक गोष्ट विसरल्या की आता त्या हिंदू कधी काळी हिंदुत्ववादी असलेल्या उबाठा सेनेसोबत आहेत. इतकंच नाही तर तो तीच उबाठा सेना आम्ही हिंदुत्व सोडलेलं नाही म्हणून सांगत आहेत. पण अंधारेबाई जेव्हा असं म्हणतात की वराह अवतारात येऊन साजरी करा, त्यावेळेस तेव्हा आपण हिंदुत्व विरोधी आहोत, आपला पक्ष हिंदुत्व विरोधी आहे हे अंधारेबाई दाखवून देत असतात. आणि या टीका टिप्पणीतून खरंच त्यांचा हिंदू द्वेष हा पुन्हा जगासमोर आलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर उबाठा सेनेचा देखील हिंदू द्वेष हा जगासमोर आलेला आहे आणि त्या हिंदू द्वेषामुळेच उबाठाची आज वाताहत झालेली आहे. पण यांना सांगणार कोण आणि सांगितलं तरी ऐकणार कोण? असो मंडळी, मी तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.